नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाचा तास घेणार आहोत आणि या तासिकेला आपण पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी म्हणजे स्कॉलरशिप परीक्षेची मराठी व गणित या विषयाची प्रश्नपत्रिका अभ्यासणार आहोत. हा जो पेपर आहे तो बारा फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी झालेला होता. पेपर क्रमांक एक, वेळ देण्यात आलेली आहे अकरा ते साडेबारापर्यंत आणि एकूण एकशे पन्नास गुणांचा हा पेपर आहे. बघा, प्रश्नपत्रिका सोडवण्यापूर्वी कृपया खालील सूचना काळजीपूर्वक वाचा. त्या ठिकाणी काही सूचना दिलेल्या आहेत, त्या सूचनांचे तुम्ही व्यवस्थितपणे वाचन करून घ्यायचे आहे, जेणेकरून तुम्हाला पेपर सोडवताना सोपे होईल किंवा तुमचे चुकणार नाही. आवश्यकता वाटल्यास स्क्रीनशॉट काढून घ्या. सेट एचा हा पेपर आहे. पहा, या ठिकाणी प्रश्न सारखीच असतात, फक्त क्रमांक सेट ए, बी, सी आणि डी यांचे फक्त प्रश्न क्रमांक बदललेले असतात. विभाग एक, प्रश्न एक ते तीन साठी सूचना. बघा, या ठिकाणी उतारा दिलेला आहे. उतार्याचं व्यवस्थित वाचन करायचं आहे, त्या संवादाचं वाचन करायचं आहे आणि त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला पर्यायातून निवडायची आहे. आवश्यकता वाटल्यास स्क्रीनशॉट काढून घ्या. एक, शाळेमध्ये कोणता कार्यक्रम त्या दिवशी होणार नसावा. चार ऑप्शन दिलेले आहे, त्याच्यापैकी चौथा पर्याय आहे लोकमान्य टिळक पुण्यतिथी त्या दिवशी होणार नसावी, कारण doctor A P J Abdul Kalam जयंती, जागतिक हात धुवा दिन आणि वाचन प्रेरणा दिन हे पंधरा नोव्हेंबर या दिवशी साजरे केले जातात. लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी एक ऑगस्टला साजरी केली जाते, म्हणून त्या दिवशी लोकमान्य टिळक पुण्यतिथी हा कार्यक्रम होणार नसावा. दुसरा प्रश्न, वरील संवादात प्रत्यक्ष सहभागी असणाऱ्या व्यक्ती किती आहेत? सहा व्यक्ती आहे. मोहन, त्याची आई, बाबा, आजी, त्याची बहीण सोनाली, काका असे एकूण सहा जण त्या ठिकाणी आहेत, म्हणून दुसरा पर्याय बरोबर आहे सहा. तिसरा प्रश्न, वरील संवादात उल्लेखलेला संदेश कोण असावा? ड्रायव्हर. एक क्रमांक बरोबर आहे. चौथा प्रश्न, खालील अक्षरापासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण म्हणीतील सहावे अक्षर कोणते? त्या चौकटीत काही अक्षरं दिलेले आहेत आणि त्यांच्यापासून तयार झालेली म्हण आहे, आले देवाजीच्या मनात तेथे कोणाचे चालेना.
संत तुकाराम यांचा अभंग आहे आणि सहावे अक्षर आहे चा. चौथा पर्याय बरोबर आहे. पाचवा प्रश्न, दारापुढे रेखाटलेली रांगोळी अशी सुबक असायची की पाहणारे तोंडात बोट घालत. अधोरेखित शब्दासाठी योग्य समानार्थी शब्द पर्यायातून निवडा. बघा, सुबकसाठी योग्य समानार्थी शब्द आहे फैनाबाज. तिसरा पर्याय बरोबर आहे फैनाबाज. सहावा प्रश्न, पुढीलपैकी भविष्यकाळी असलेले वाक्य कोणते? पहिला पर्याय बरोबर आहे. भविष्यकाळी वाक्य आहे तुझी कोणतीही अडचण असली तरी ती आपण सोडवू. सातवा प्रश्न, खाली दिलेल्या वाक्यातील अधोरेखित शब्दाचा योग्य अर्थ पर्यायातून निवडा. जन्मताच वाचादोष असलेल्या बाळाचा यामध्ये काय दोष? पहिला पर्याय बरोबर आहे व्यंग. आठवा प्रश्न, खाली दिलेल्या ओळींमधील विशेषण कोणते? थंडी आली पेटवा आकटी, शेका हात गार. पा आठव्याचा दुसरा पर्याय बरोबर आहे गार. नववा प्रश्न, पुढीलपैकी कोणता दिवस आपण शिक्षण दिन म्हणून साजरा करतो? शिक्षक दिन नव्हे, शिक्षण दिन. त्याचा चौथा पर्याय बरोबर आहे अकरा नोव्हेंबर हा दिवस आपण शिक्षण दिन म्हणून साजरा करतो. प्रश्न दहा ते बारा साठी सूचना, विद्यार्थ्यांनी फेडले समाजाचे ऋण. बघा, बातमी दिलेली आहे आणि त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे आपल्याला पर्यायातून निवडायची आहे. बातमी व्यवस्थितपणे वाचून घ्या आणि त्यावर आधारित प्रश्न बघा. विद्यार्थ्यांनी समाजाचे ऋण कसे फेडले? पहिला पर्याय बरोबर आहे अनाथालयास मदत करून विद्यार्थ्यांनी समाजाचे ऋण फेडले. अकरावा प्रश्न, प्रदर्शनाचा कालावधी किती दिवस होता? चौथा पर्याय बरोबर आहे पाच दिवसांचा, पंधरा ऑक्टोबर ते एकोणावीस ऑक्टोबर असा पाच दिवसांचा कालावधी होता. बारावा प्रश्न, बातमीचा विषय कोणत्या घटकावर आधारित आहे? बघा, समाजाचे ऋण फेडले म्हणजे सामाजिक घटकावर. दुसरा पर्याय बरोबर आहे सामाजिक. तेरावा प्रश्न, खाली दिलेल्या वाक्यातील उद्देश भाग ओळखा. अनेक संस्कृत शब्द आपण मराठी समजूनच वापरतो. पहिला पर्याय बरोबर आहे अनेक संस्कृत शब्द. चौदावा प्रश्न, खाली दिलेल्या पर्यायातून लिंग प्रकारानुसार वेगळा शब्द ओळखा. चौथा पर्याय बरोबर आहे आंबे. हा लिंग प्रकारानुसार वेगळा शब्द आहे. पंधरावा प्रश्न, खाली दिलेल्या वाक्याच्या शेवटी कोणते विरामचिन्ह येईल ते पर्यायातून निवडा. बघा, खराब कागदापासून पुन्हा नवा कागद, शोभेच्या वस्तू, मज्जाच आहे की, म्हणजे या ठिकाणी उद्गार चिन्ह येणार आहे. तिसरा पर्याय बरोबर आहे उद्गार चिन्ह, उद्गारवाचक वाक्य आहे ते. सोळावा प्रश्न, खाली दिलेल्या शब्दसमूहाबद्दल अचूक शब्द पर्यायातून निवडा. एखादी गोष्ट जाणून घेण्याची इच्छा, दुसरा पर्याय बरोबर आहे कुतूहल. एखादी गोष्ट जाणून घेण्याची इच्छा म्हणजे कुतूहल. सतरावा प्रश्न, पुढीलपैकी पाठाचे नाव आणि लेखक यांची योग्य जोडी असलेला पर्याय निवडा. बघा, पाठाचे नाव आणि लेखक यांची योग्य जोडी पाहिजे, तर तिसरा पर्याय बरोबर आहे शेरा सव्वा शेर, त्याचे लेखक आहे पॉल रुमाव. ही जोडी बरोबर आहे. पहा, या ठिकाणी कच्च्या कामासाठी तुम्हाला जागा देण्यात आलेली आहे. अठरावा प्रश्न, खालील वाक्य अर्थपूर्ण होण्यासाठी योग्य वाक्यप्रचाराचा पर्याय निवडा. खेळताना मार लागला तरीही मुले पर्वा न करणे, म्हणजे खेळताना मार लागला तरी मुले पर्वा करत नाही, म्हणजे योग्य वाक्यप्रचार येणार आहे पर्वा न करणे. चौथा पर्याय बरोबर आहे. एकोणावीस नंबरचा प्रश्न, काकू आल्या असे म्हणताच काकांना घाम फुटायचा, कारण त्यांची बायको म्हणजे जणू. दुसरा पर्याय आहे त्राटिका. प्रश्न वीस ते बावीस साठी सूचना, कविता वाचून त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे पर्यायातून निवडा. बघा, त्या ठिकाणी कविता दिलेली आहे, कविताचे वाचन करायचे आहे तुम्ही. बघा, कवितेवर आधारित विसावा प्रश्न बघा, कवितेत पुढीलपैकी कशाचे वर्णन केले आहे? तिसरा पर्याय आहे खवळलेल्या समुद्राचे. एकविसावा प्रश्न, पुढीलपैकी कोणत्या शब्दाचा समानार्थी शब्द कवितेत आला नाही? बघा, तम अंधार आलेला आहे, जलधी सागर आलेला आहे तो सुद्धा, हर्ष आनंद त्याचा सुद्धा समानार्थी शब्द आलेला आहे. चौथा पर्याय आहे पाणी, त्या शब्दाचा समानार्थी शब्द कवितेत आला नाही. बावीसावा प्रश्न, कवितेतील वर्णनानुसार पुढीलपैकी चुकीचे विधान कोणते? तिसरा पर्याय आहे चुकीचे विधान आहे उसळलेल्या लाटा शांत, सरळ आणि खेळकर होत्या. प्रश्न नीट वाचा आणि त्यानंतर उत्तर लिहा. तुम्हाला कन्फ्यूज करणारे भरपूर प्रश्न या ठिकाणी असतात. गणितातील आकडेमोड करण्यासाठी श्लोकने संगणकाची आज्ञावली तयार केली. अधोरेखित शब्दांसाठी योग्य इंग्रजी शब्द निवडा. संगणकाची आज्ञावली, तिसरा पर्याय आहे सॉफ्टवेअर. चोवीसावा प्रश्न, बाळासाहेबांनी केलेल्या आदरातिथ्याबद्दल आलेल्या टिंबटिंब त्यांचे कौतुक केले. रिकाम्या जागी योग्य जोड शब्द पर्यायातून निवडा. दुसरा पर्याय आहे पै पाहुण्यांनी. बाळासाहेबांनी केलेल्या आदरातिथ्याबद्दल आलेल्या पै पाहुण्यांनी त्यांचे कौतुक केले. पंचवीसावा प्रश्न, जसे गाईचे वासरू तसे म्हशीचे पारडू. चौथा पर्याय बरोबर आहे, गाईचे वासरू तसे म्हशीचे पारडू.
पहा, या ठिकाणी विभाग एक पूर्ण झालेला आहे. विभाग दोन गणित. सव्वीसावा प्रश्न, दिलेल्या आकृतीला किती शिरोबिंदू आहेत? बघा, त्या ठिकाणी शिरोबिंदू मोजायचे आहेत. तिसरा पर्याय बरोबर आहे, दहा शिरोबिंदू आहेत. सत्ताविसावा प्रश्न, एका संस्थेने शाळेतील मुलांना देण्यासाठी पासष्ट किलोग्रॅम पाचशे ग्रॅम मिठाई आणली. साठ किलोग्रॅम दोनशे ग्रॅम मिठाईचे वाटप करण्यात आले, तर किती मिठाई शिल्लक राहिली? चौथा पर्याय आहे पाच किलोग्रॅम तीनशे ग्रॅम मिठाई शिल्लक राहिली. पासष्ट किलोग्रॅम पाचशे ग्रॅममधून साठ किलोग्रॅम दोनशे ग्रॅम वजा करायचे आहेत. त्या ठिकाणी तुम्हाला चौथा पर्याय मिळेल, पाच किलोग्रॅम तीनशे ग्रॅम. अठ्ठावीसावा प्रश्न, वर्तुळाची त्रिज्या दोन सेमी आहे, एक जीवा तीन सेमी आहे, तर वर्तुळाच्या सर्वात मोठ्या जीवेची लांबी किती सेमी आहे? चौथा पर्याय बरोबर आहे, चार सेमी. एकोणतीसावा प्रश्न, पुढीलपैकी कोणत्या पदावलीची किंमत सर्वात जास्त आहे? दुसरा पर्याय बरोबर आहे, दहा गुणिले तीन अधिक तीन या पदावलीची किंमत सर्वात जास्त आहे. तिसावा प्रश्न, एका आयताकृती वर्गखोलीची लांबी दहा मीटर व रुंदी आठ मीटर आहे. त्या वर्गखोलीत फरशी बसवण्यासाठी एका चौरस मीटरला तीस रुपये याप्रमाणे किती मजुरी द्यावी लागेल? दुसरा पर्याय बरोबर आहे, दोन हजार चारशे रुपये मजुरी द्यावी लागेल. एकतीसावा प्रश्न, शून्य पॉईंट सतरा हा दशांश अपूर्णांक कशा प्रकारे लिहिता येणार नाही? चौथा पर्याय बरोबर आहे. बघा, दहा अधिक सात छेद शंभर या पद्धतीने आपल्याला लिहिता येणार नाही. बत्तीसावा प्रश्न, दिलेल्या पर्यायांपैकी अचूक विधान कोणते? पहिला पर्याय बरोबर आहे, विक्री किंमत वजा खरेदी किंमत बरोबर नफा, हा पर्याय अचूक विधान आहे. तेहतीसावा प्रश्न, तीन शून्य पाच सात नऊ एक यापैकी प्रत्येक अंक एकदाच वापरून सहा अंकी मोठ्यात मोठी विषम संख्या तयार करा. तिसरा पर्याय बरोबर आहे. चौतीसावा प्रश्न, सहा तास चाळीस मिनिटे अधिक दोन तास पस्तीस मिनिटे बरोबर किती? बघा, त्यांची बेरीज करायची आहे. उत्तर येतं नऊ तास पंधरा मिनिटे. चौथा पर्याय बरोबर आहे. पस्तीसावा प्रश्न, दिलेल्या आकृतीतील रेखांकित भागाची शेकडेवारी काढा. बघा, रेखांकित केलेला भाग त्याची आपल्याला शेकडेवारी काढायची आहे. दुसरा पर्याय बरोबर आहे, पंच्याहत्तर टक्के. छत्तीसावा प्रश्न, चंदूने एका तासाला श अक्षरे याप्रमाणे पाच तास व अलीने एका तासाला म अक्षरे याप्रमाणे सहा तास टंकलेखन केले. दोघांनी मिळून किती अक्षरांचे टंकलेखन केले? चौथा पर्याय बरोबर आहे, पाच श अधिक सहा म.
सदोतीसावा प्रश्न, एका दूध केंद्रात एक लिटरच्या तीनशे पिशव्या व पाचशे मिलीलिटरच्या सहाशे पिशव्या होत्या. त्या दिवशी पाचशे साठ लिटर दुधाचे वाटप झाले, तर एकूण किती लिटर दूध शिल्लक राहिले? त्याचा पहिला पर्याय बरोबर आहे, चाळीस लिटर दूध शिल्लक राहिले. अडोतीसावा प्रश्न, जावेदने तीन हजार रुपयास एक याप्रमाणे आंब्याच्या दहा पेट्या खरेदी केल्या. काही दिवसांनी त्यातील काही आंबे नासल्यामुळे बाराशे रुपयास एक याप्रमाणे सर्व पेट्या विकल्या, तर या व्यवहारात त्याला किती टक्के तोटा झाला? दुसरा पर्याय बरोबर आहे, साठ टक्के तोटा झाला. एकोणचाळीसावा प्रश्न, पुढील संख्या उतरत्या क्रमाने मांडा. शेवटून येणाऱ्या दुसऱ्या व चौथ्या संख्येमधील फरक काढल्यास दशक स्थानी कोणता अंक येईल? तिसरा पर्याय आहे दोन. दोन हा अंक येईल. चाळीसावा प्रश्न, दोन रीम कागदांपैकी दोन ग्रोस कागद मुद्रणासाठी वापरले तर किती डझन कागद शिल्लक राहतील? दुसरा पर्याय बरोबर आहे छप्पन्न. छप्पन्न डझन कागद शिल्लक राहतील. एक्केचाळीसावा प्रश्न, पुढीलपैकी कोणते विधान अचूक आहे? दुसरा पर्याय बरोबर आहे, अठराच्या सर्व विभाजकांपैकी फक्त तीन विभाजक समसंख्या आहे. हे विधान अचूक आहे. बेचाळीसावा प्रश्न, एक्केचाळीसने विभाज्य असलेल्या समसंख्या चढत्या क्रमाने लावल्यास चौथ्या स्थानावर येणारी समसंख्या कोणती असेल? पहिला पर्याय बरोबर आहे तीनशे अठ्ठावीस. त्रेचाळीसावा प्रश्न, दिलेल्या आकृतीतील प्रत्येक चौरसाची बाजू एक पॉईंट पाच सेमी असल्यास त्या आकृतीची परिमिती किती? चौथा पर्याय बरोबर आहे छत्तीस सेमी. चौवेचाळीसावा प्रश्न, एक, सहा व नऊ हे अंक कोणत्याही स्थानी असलेल्या एक अंकी व दोन अंकी एकूण वर्गसंख्या किती? तिसरा पर्याय बरोबर आहे सात. पंचेचाळीसावा प्रश्न, दर साल दर शेकडा दहा दराने तीन हजार रुपये मुद्दलावर तीन वर्षाचे सरळ व्याज किती? चौथा पर्याय बरोबर आहे नऊशे रुपये. शेहेचाळीस नंबरचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या आकृतीतील रेखांकित भाग वेगळा अपूर्णांक दर्शवतो? दुसरा पर्याय बरोबर आहे. बघा, दुसऱ्या पर्यायाची जी आकृती आहे रेखांकित भाग आपल्याला वेगळा अपूर्णांक दर्शवतो. सत्तेचाळीस नंबरचा प्रश्न, एक हजार रुपयांची वस्तू तीस टक्के नफा घेऊन विकली तर त्याला किती रुपये नफा झाला? तिसरा पर्याय बरोबर आहे तीनशे रुपये नफा झाला. अठ्ठेचाळीस नंबरचा प्रश्न, लोकेश व रोशन एका कंपनीत काम करीत होते. रोशनला एका महिन्याचा पगार साडेपंधरा हजार व लोकेशला पावणे अठरा हजार रुपये मिळाला, तर त्या महिन्यात लोकेशला रोशनपेक्षा किती रुपये पगार जास्त मिळाला? पहिला पर्याय बरोबर आहे सव्वा दोन हजार रुपये.
वजाबाकी करायची आहे तुम्हाला. एकोणपन्नास नंबरचा प्रश्न, दोन खांबांची उंची अनुक्रमे एकशे सतरा सेमी व एकशे पाच सेमी आहे. जर दोन खांब एकमेकांना जोडून एक खांब तयार केला तर त्या खांबाची एकूण उंची किती? चौथा पर्याय बरोबर आहे दोन पॉईंट बावीस मीटर. प्रश्न पन्नास व एकावन्नसाठी सूचना, खालील चित्ररूप माहितीच्या आधारे प्रश्नांची उत्तरे लिहा. वाद्य शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या दिलेली आहे. बघा त्या ठिकाणी वाद्य दिलेले आहे आणि शिकणारी विद्यार्थी संख्या दिलेली आहे, प्रमाणसुद्धा दिलेलं आहे. एक चित्र म्हणजे दहा विद्यार्थी. पन्नासावा प्रश्न, एकूण किती विद्यार्थी वाद्य शिकत आहे? दुसरा पर्याय बरोबर आहे एकशे साठ विद्यार्थी, कारण चित्र किती आहे सोळा, एक चित्र म्हणजे दहा विद्यार्थी. एकावन्न नंबरचा प्रश्न, कोणते वाद्य वाजवणारे विद्यार्थी कमी आहेत? या ठिकाणी बासरी वाजवणारे विद्यार्थी कमी आहेत, दोन चित्ररूप आहेत म्हणजे वीसच विद्यार्थी आहेत, म्हणून पहिला पर्याय बरोबर आहे बासरी. बावन्न नंबरचा प्रश्न, निखिलने तीन चोकोबार विकत घेतले. दुकानदाराला पन्नास रुपयांची नोट दिल्यावर त्याला दुकानदाराने पाच रुपये परत केले, तर एका चोकोबारची किंमत किती? चौथा पर्याय बरोबर आहे पंधरा रुपये, कारण तीन चोकोबारांची किंमत झाली पंधरा प्रमाणे पंचेचाळीस आणि पन्नास रुपयामधून पाच रुपये त्याने परत दिले. त्रेचाळीस नंबरचा प्रश्न, जयने जुनी मोटरसायकल सतरा हजार रुपयास विकत घेऊन दोन महिन्यांनी पंधरा हजार रुपयास विकली, तर त्याला या व्यवहारात किती रुपये तोटा झाला? बघा वजाबाकी करायची आहे सतरा हजारामधून पंधरा हजार, पहिला पर्याय बरोबर आहे दोन हजार रुपये. चौपन्न नंबरचा प्रश्न, एकशे बासष्ट, एकशे एकतीस, आठशे नव्वद, सातशे बहात्तर, दोनशे पंचेचाळीस या संख्यांमधील किती संख्यांना दोनने निशेष भाग जात नाही? तिसरा पर्याय बरोबर आहे दोन. पंचावन्न नंबरचा प्रश्न, पावणे सव्वीस हजार या संख्येतून कोणती संख्या वजा केल्यास सर्वात लहानात लहान चार अंकी समसंख्या मिळेल? दुसरा पर्याय बरोबर आहे चोवीस हजार सातशे पन्नास. सर्वात लहानात लहान चार अंकी समसंख्या आहे एक हजार. छप्पन्न नंबरचा प्रश्न बघा, सन दोन हजार दहाला प्रजासत्ताक दिन मंगळवारी असल्यास त्यावर्षी शिक्षक दिन कोणत्या वारी असेल? पहिला पर्याय बरोबर आहे रविवार. सत्तावन्न नंबरचा प्रश्न, संजीवने काही रक्कम दर साल दर शेकडा पाच दराने तीन वर्ष बँकेत ठेवले. तीन वर्षानंतर त्याला पंधराशे रुपये सरळ व्याज मिळाले, तर त्याने किती रक्कम बँकेत ठेवलेली होती? दुसरा पर्याय बरोबर आहे दहा हजार रुपये. अठ्ठावन्न नंबरचा प्रश्न, दहा ते शंभर या संख्यांमध्ये येणाऱ्या मूळ संख्येच्या एकक स्थानी पुढीलपैकी कोणते अंक नसतील? तिसरा पर्याय बरोबर आहे पाच, दोन आणि चार.
एकोणसाठ नंबरचा प्रश्न, आयताचा प्रत्येक कोन टिंबटिंब असतो. दुसरा पर्याय बरोबर आहे काटकोन. आयताचा प्रत्येक कोन काटकोन असतो. साठ नंबरचा प्रश्न, पावणे नऊ लिटर म्हणजे किती मिलीलिटर? पहिला पर्याय बरोबर आहे आठ हजार सातशे पन्नास मिलीलिटर. एकसष्ट नंबरचा प्रश्न, सात लक्ष सात हजार सातशे सात ही संख्या अंकात कशी लिहितात? त्या ठिकाणी तिसरा पर्याय बरोबर आहे, अशा पद्धतीने लिहितात सात लक्ष सात हजार सातशे सात. बासष्ट नंबरचा प्रश्न, दिलेला आकृतीबंध लक्षात घेऊन रिकाम्या चौकटीत येणारी संख्या लिहा. चौथा पर्याय बरोबर आहे पंधरा ही संख्या येते. त्रेसष्ट नंबरचा प्रश्न, खालील पर्यायातील अपूर्णांकांची चढत्या क्रमाने मांडणी केलेला अचूक पर्याय कोणता? दुसरा पर्याय बरोबर आहे, कारण की बघा छेद समान आहे, आपल्याला अंशचा विचार करायचा आहे आणि दुसऱ्या पर्यायाचा जो अपूर्णांक आहे तो चढत्या क्रमाने मांडणी केलेला अचूक आहे. चौसष्ट नंबरचा प्रश्न, दोनशे पंचवीस गुणिले बहात्तर बरोबर काय येतं? ते चौकटीत योग्य पर्याय निवडायचा आहे. दोनशे पंचवीस गुणिले बहात्तर केल्यानंतर पहिला पर्याय येतो सोळा हजार दोनशे. पासष्ट नंबरचा प्रश्न, दोन घनाकृती ठोकळे एकमेकात जोडले असता तयार होणाऱ्या त्रिमितीय आकृतीच्या कडांची संख्या पृष्ठांच्या संख्येपेक्षा कितीने जास्त असेल? चौथा पर्याय बरोबर आहे सहाने जास्त. सहासष्ट नंबरचा प्रश्न, चार छेद सात अधिक बॉक्स दिलेला आहे छेद आठ बरोबर त्रेपन्न छेद छप्पन्न. चौकटीमध्ये येणारी संख्या पर्यायातून निवडायची आहे. तिसरा पर्याय बरोबर आहे तीन. चौकटीत येणारी संख्या आहे तीन. सदुसष्ट नंबरचा प्रश्न, साठचे तीस टक्के बरोबर किती? चौथा पर्याय बरोबर आहे अठरा. अडुसष्ट, गेल्या वर्षी शिष्यवृत्ती परीक्षेसाठी इयत्ता पाचवीचे चार लाख सत्तावीस हजार पाचशे तेवीस विद्यार्थी व इयत्ता आठवीचे दोन लाख अडोतीस हजार दोनशे एकोणपन्नास विद्यार्थी बसले होते, तर एकूण किती विद्यार्थी परीक्षेला बसले होते? बघा त्यांची बेरीज करायची आहे. दुसरा पर्याय बरोबर आहे सहा लाख पासष्ट हजार सातशे बहात्तर. एकोणसत्तर, चौकटीत योग्य संख्या लिहा. तिसरा पर्याय येतो तीन दशांश चिन्ह एकशे तेरा. सत्तर नंबरचा प्रश्न बघा, रियाने गणवेश शिवण्यासाठी सव्वा दोन मीटर पांढरे व पावणे तीन मीटर निळ्या रंगाचे कापड विकत आणले, तर तिने एकूण किती मीटर कापड विकत आणले? पहिला पर्याय बरोबर आहे पाच मीटर. बेरीज करायची आहे तुम्हाला.
एकाहत्तर नंबरचा प्रश्न, तीन हजार या संख्येला कितीने भागले असता भागाकार पंच्याऐंशी व बाकी पंचवीस उरेल? ती चौथा पर्याय बरोबर आहे पस्तीस. तीन हजार या संख्येला पस्तीसनेच भागले तर भागाकार पंच्याऐंशी व बाकी पंचवीस उरते. बहात्तर नंबरचा प्रश्न, सुहासने साठ किलोमीटर अंतर पूर्ण करण्याच्या मोटरसायकलच्या स्पर्धेत भाग घेतला. त्याने ते अंतर पंधरा किलोमीटर ताशी वेगाने पूर्ण केले. जर त्याने ती स्पर्धा सकाळी दहा पंधरा वाजता सुरू केली तर तो निश्चित ठिकाणी किती वाजता पोहोचला असेल? त्याचा एक पर्याय बरोबर आहे चौदा वाजून पंधरा मिनिटांनी, म्हणजे चौदा पंधरा वाजता तो पोहोचला. त्र्याहत्तर नंबरचा प्रश्न, सत्तर हजार सहाशे दोन अधिक बॉक्स दिलेला आहे बरोबर ब्याण्णव हजार तीनशे अठ्ठावीस असल्यास चौकटीत कोणती संख्या येईल? बघा, सत्तर हजार सहाशे दोनमध्ये कोणती संख्या मिळवल्यानंतर तुम्हाला ब्याण्णव हजार तीनशे अठ्ठावीस ही संख्या मिळेल. म्हणून काय करायचं, ब्याण्णव हजार तीनशे अठ्ठावीसमधनं सत्तर हजार सहाशे दोन वजा करायचे, आपल्याला आपली संख्या मिळेल. दुसरा पर्याय बरोबर आहे एकवीस हजार सातशे सव्वीस. चौऱ्याहत्तर नंबरचा प्रश्न, बारा डझन वह्यांचा एक गठ्ठा बांधला, एका वहीची जाडी पाच मिमी आहे तर वह्यांच्या गठ्ठ्यांची उंची किती सेमी असेल? पहिला पर्याय बरोबर आहे बहात्तर सेमी. पंच्याहत्तर नंबरचा प्रश्न, सत्तेचाळीस छेद तीन या अपूर्णांकाचे पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करा. चौथा पर्याय बरोबर आहे.